हा औषध जो आहे ना तो आता नाही लावायचा आपल्याला, म्हणजे वास वगैरे आला तर तुम्ही घाबरू नका. तो त्यासाठी लागणारं साहित्य इथं समोर आहे. ही जी माती आहे ना त्याच्यात आपण थोडासा पाणी, हे बघा. हे गाईज, गुड आफ्टरनून, कशा आहात? I hope मस्त असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक औषध बनवून दाखवणार आहोत आणि तो औषध कशाचा आहे ना तो थंबनेलवर तुम्ही बघितलेलाच आहे. तर आता पावसाळा चालू आहे, म्हणजे शेतीमध्ये काम करणारी किंवा पाण्यामध्ये सतत काम करणारी जी लोकं असतात ना त्यांच्या पायाला म्हणजे कुया, आम्ही तर कुया बोलतो, तुम्ही काय बोलता ना ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. त्या कुया ज्या होतात ना त्यांना म्हणजे आपण तो औषध लावायचा असतं आणि त्याच्या अजिबात म्हणजे आता यावर्षी जर आपण औषध लावला ना तर यावर्षी परत होणारच नाही, पुढच्या वर्षी होतील. पुढच्या वर्षी जर झाल्या तर परत औषध बनवा आणि लावा. म्हणजे आपण तो औषध आता बनवणार आहोत आणि तो औषध कसा होतो ना तो आपल्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर चला, एकदम paramparik aushadh आहे हा, म्हणजे एकदम जुनी लोकं जी आहेत ना ती बनवायची, त्या आताच्या पिढीला माहिती नसेल, त्यासाठी आपण बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य इथं समोर आहे. हे बघा, आपण चहा पावडर घेतली, जसं तुम्हाला घ्यायचं असेल तेवढी घ्या, म्हणजे जास्त बनवत असलं जास्त घ्या. चहा पावडर आणि साखर, जास्त गोष्टी लागणार नाही आपल्याला. आणि माती आहे, तर आधीची जी लोकं होती ना ती शेण घ्यायची, पण आपल्याला आता इथं कुठं शेण भेटणार नाही, त्यासाठी आपण माती घेतली. तर त्याचा कसा उपयोग होतो ना तो नंतर दिसेल. आणि आधी आपण बनवलेली बघा तीच भांडी घेतली, कारण घाण होतं, जी घाण भांडी असताना त्याच्यानंच बनवा. हे बघा असं होतं, आपण याच्यानं आधी बनवलेला आता परत बनवणार आहोत. म्हणजे तुम्हाला दाखवायचा होता कसा औषध हा बनतो ना तो दाखवायचा होता, म्हणून आपण बनवायला घेतलेला आहे. तर पाणी, प्रत्येक गोष्ट कशी वापरायची ना ती आता दिसणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. चला, हे बघा हा टोप आहे ना, याच्यानं अशी दगडा लावलेली आहेत, का कारण की वाटी ठेवायची आहे त्यांना. इकडे बघा अशी वाटी ठेवली आपण, आणि पुढं काय काय असा होणार आहे ना तो दिसेलच तुम्हाला. आता हे बघा, आपण चहा पावडर आणि साखर मिक्स करून घेतलेली आहे, ती आपण याच्या टोपान टाकून घेऊया. टाका.
वाटीत नाही टाकायची.
वाटीमध्ये नाही टाकायची आपल्याला, वाटीच्या साईडला टाकायची आहे बघा, आणि वाटीमध्ये ठेवायची आहे. असं चारी बाजून असा गोल राऊंड करून आपल्याला साखर आणि चहा पावडर वगैरे टाकून घ्यायची आहे. आणि ती माती कशासाठी ना ती नंतर सांगतेच मी तुम्हाला. हे बघा असं मस्त आपण टाकून घेतलेला आहे. तर चला, हा टोप आहे ना आपण गॅसवर ठेवलेला आहे आता, आणि त्याच्यावरती हा पाणी. आता हा औषध कसा तयार होतो ना तो तुम्हाला दिसेल. चला, आणि याच्या बाजूला आपल्याला ही अशी
वाफ नको निघाला म्हणून.
हां म्हणजे त्या पाण्याची आपल्याला वाफ नाही निघायला पाहिजे म्हणून आपण एक चिंधी बांधलेली आहे कपड्याची. तर अशीच बांधून घ्या. आपण कसा ठेवलेला आहे ना तो बघितलेला आहे. तर औषध हा कसा बनतो ना तो नंतर बनल्यावर दिसेलच.
आता अजून काय टाकायचं आपल्याला?
काहीच नाही.
काहीच नाही गाईज. ही जी माती आहे ना त्याच्यात आपण थोडासा पाणी टाकून घेतलेला आहे. आधीचे लोक आता शेणच लावायचे. इकडे बघा तो कसा लावून घ्यायचा आहे बघा. ही जी चिंदी आपण लावलेली ना त्याच्यावरती लावून घ्यायचा आहे, म्हणजे अजिबात हवा निघणार नाही. हवा जर बाहेर निघली तर आपलं औषध बनणार नाही गाईज, म्हणून त्याला पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला. हा पूर्ण काम झाला की नंतर आपल्याला गॅस ऑन करायचे आणि ती किती वेळ आपण म्हणजे ऑन करून ठेवायचे गॅस ती पण आपण व्हिडिओमध्ये सांगूच. एकदम paramparik aushadh आहे गाईज, करून बघा, नक्कीच फायदा होईल या औषधाचा तुम्हाला. आता सध्या आपण तर काय बाहेर जात नाही, आपल्याला तसा काय त्रास होत नाही, पण ज्यांना होतो ना त्रास त्यांनी हा औषध बनवा आणि यूज करा. हे बघा पूर्ण पॅक केलेला आहे, इथे थोडासा आहे बघ, पूर्ण पॅक करून घेतलाय, म्हणजे अजिबात हवा निघणार नाही. एकदम paramparik aushadh आहे, त्यामुळे आपण दाखवला असा. काय एवढं जास्त काय त्याला वस्तू लागणार नाही आणि मेन म्हणजे डॉक्टरकडे जायची गरज लागणार नाही तुम्हाला. घरातच औषध बनवा आणि लावा. शेतीवर काम करणाऱ्या लोकांसाठी, पाण्यात सतत काम करणाऱ्या लोकांसाठी एकदम बेस्ट औषध आहे. हे बघा आपण आहे ना माती वगैरे सर्व म्हणजे साईडनं लावून घेतलेले, वरती पाणी ठेवलंय बघा, आणि कसा ठेवलाय तो तुम्ही बघितलाय. आता आपल्याला गॅस ऑन करायचे आहे, तर आपण गॅस ऑन केलेली आहे आता. आणि किती वेळ ठेवायचा आहे ना तो तुम्हाला नंतर सांगते मी, म्हणजे औषध आपला किती वेळानं तयार होईल ना तो नंतर दिसेल तुम्हाला. मस्त औषध आहे गाईज, करून बघा. तर गाईज आपण औषध वगैरे बनवायला ठेवलेला आहे, तो 10 मिनिटात होईल आणि 10 मिनिटात औषधाला कसा कलर येतो ना तो दिसणार आहे. मस्त आपण औषध बनवलेला आहे, याचा नक्कीच वापर करा आणि जरा दवाखान्यात वगैरे गोळ्या वगैरे नका घेऊ. मस्त आपला paramparik aushadh आहे, घरगुती केलेलं औषध आहे, घरात करा आणि वापरा. गाईज आपला औषध व्हायला फक्त 10 मिनिटं लागणार आहेत. आणि हा जो पाणी आहे ना वरती आपण ठेवलाय ना त्याचीच वाफ आहे ना ती वाटी जी आपण ठेवली बघा खाली या टोपामध्ये ठेवलेली आहे ती तुम्ही बघितलेली आहे, त्याच्याने याचा वाफ जाईल आणि वाफ नाही, वाफेपासून होणारा औषध म्हणजे वाफेपासून होणार आहे तो औषध, तो आपल्या वाटीमध्ये जाईल आणि तो औषध आपल्याला पुढे दिसणार आहे. त्याचा कलर वगैरे कसा असणार ना तो दाखवणार आहे. काय हा पण आलाय बघा शिवांश, शिवांश.
हाय हाय.
गाईज हा औषध बनवण्यासाठी आपण बाहेर आलोय आणि आपण मस्त आता इथं औषध वगैरे बनवणार आहोत आणि दाखवणार, कारण याची आयडिया आपल्याला नव्हती. आपल्याला सांगितलं की हा औषध बनवून दाखव एकदा तू आपल्या व्हिडिओमध्ये, म्हणून आपण इकडे आलोय.
गाईज, आपण आहे ना साखर आणि चहा पावडर ठेवली तर ती पूर्णच जळायला पाहिजे. म्हणजे जेव्हा जळतंय ना तेव्हाच तो औषध तयार होतं. आता थोडा वास यायला लागला, म्हणजे वास वगैरे आला तर तुम्ही घाबरू नका, म्हणजे असं वाटेल की जळलाय आता काढायला पाहिजे, तर असं काय नाही, तो पूर्णच जळायलाच पाहिजे. जेव्हा जळल ना तेव्हाच आपलं औषध तयार होईल. तर आता मस्त असा वास सुटलाय. आता 5 मिनिटं झालेत, जास्त नाही, 5 मिनिटं झालेले आहेत. आपल्याला 10 मिनिटं तरी थांबायला पाहिजे. एकदम वास येईल आणि असा धूर थोडासा निघल ना तेव्हा, आता थोडासा निघायला लागलाय बघा धुरीतून, भरपूर धूर असा निघल ना तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि औषध बघायचं आहे. तर नंतर बघू चला. आपलं औषध तयार होतं तोपर्यंत आपण जरा बाहेर बघूया. म्हणजे बाहेर बघा आता ती चिंच जी आहे ना ती कशी पडली बघा इकडची साईडला. हे बघा, भरपूर 2-3 दिवस वारा पाऊस होता ना, या वारा पावसाच्या याच्यानं बघा ना चिंचचा काय हालत झाली. दर वर्षाच्या पावसानं अशी हालत होते. दरवर्षी ही चिंच आहे ना खाली पडते, परत नव्यानं उभी राहते ती चिंच, एकदम मस्त जीव पकडते बघा. आता काय हालत झाली बघा. तरी पुढच्या वर्षी किंवा नंतर हा पावसाला गेला ना तर तुम्हाला परत ती अशी जशीच्या तशी दिसणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवलंच नंतर. आता आपलं औषध कुठपर्यंत आलाय ना होत तो आपण बघूया. चला औषध झाला असेल आता, 10 मिनिटं झालेत आपले, चला जाऊन बघूया. हे बघा आपलं आता 10 मिनिटं कंप्लीट झालेलं आहेत आणि ही माती आहे ना थोडीशी अशी सुकलेली आहे बघा, कडक कडक झालेली आहे आणि पाणी पण गरम झालं आहे बघा, दिसत असेल. आता औषध झालेला आहे आपला, आपण खोलून घेऊया. आता पूर्ण काढायचं आपल्याला हा वरचा टोप आणि माती, आणि जी आपण चिंदी बांधली ना ती पण आपल्याला काढायची. चला गॅस बंद केलेला आहे आपण आणि आपण आता हा काढूया.
हा, वलाचा आतमध्ये.
गाईज आपली जी चिंदी आहे ना ती थोडी गरम झाली, त्याच्यामुळं काढायला जरा प्रॉब्लेम होतो. हे बघा अशीच काढायची आपल्याला. आमचा शिवांश आहे ना मस्ती करतोय जरा, आवाज येत असेल तुम्हाला. हे बघा किती थोडासाच औषध तयार झाला आहे, पण हा औषध एकदम गुणकारक औषध आहे. बघा आपण आता गरम आहे, थोड्या वेळात काढून दाखवू औषधाचा कलर कसा आहे ना तो दाखवू. चला जरा थंड होऊ द्या औषध. बघा कसं झालंय. हा एकदम आपली साखर आणि चहा पावडर करपलेला वास येतोय. हे बघा थोडा गरमच आहे, आपण काढलाय बघा असा कलर आहे, म्हणजे एकदम डार्क कॉफी असा चॉकलेटी हा चहा चहा नाही ग, एकदम
चहा सारखा. चहा सारखा हो, कोऱ्या चहा सारखा.
कोरा चहा पण एकदम काला झालेला. तर गाईज आपलं औषध तयार झालाय बघा.
जास्त नाही, थोडासाच औषध तयार झालाय, पण हा एकदम आपल्याला फायदेशीर औषध आहे. तर हा कसा लावायचा ना तो सांगणार आहे मी. त्याला मस्त काचेच्या बॉटलमध्ये किंवा प्लास्टिकच्या बॉटलमध्ये जरी भरून ठेवला तरी चालेल, आपण नंतर भरू. पण हा औषध जो आहे ना तो कसा लावताना तो आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा जो औषध आहे ना तो आपल्या पायाला आहे बघा. हे पाय माझ्या झाल्या नाही, म्हणजे माझ्या पायाला काहीच झालं नाही बघा, पण तुम्हाला समजणार नाही ना म्हणून लावून दाखवणार आहे मी. असा हे बघा, हे जे आपल्या हे असताना गॅप, त्या गॅपमध्ये आपल्याला असं औषध हा लावून घ्यायचा आहे. म्हणजे थोडीशी अशी जखम वगैरे झालेली असेल ना ती जाईल. आणि ह्या औषधाला आहे ना साखर मेथी असं बोलतात, म्हणजे आपला असं सांगितलं आहे की साखर मेथी. तुम्ही काय बोलता ना ते कमेंट करून सांगा. आता तुम्हाला कलर दिसणार नाही तो नंतर, म्हणजे हा औषध जो आहे ना तो आता नाही लावायचा आपल्याला, रात्री लावायचा आहे. पण मला तुम्हाला दाखवायचा होता ना म्हणून मी आता लावला. रात्री का माहिती आहे का, हा औषध लावल्यावर आपण पाण्यात वगैरे जायचं नसतं, कारण की तो औषध निघून जाईल. मग अशा प्रकारे लावायचा आहे आपल्याला औषध. आणि ह्याचा कलर आहे ना तो दुसऱ्या दिवशी आपल्याला आपल्या याच्यावर आलेला दिसेल, म्हणजे एकदम डार्क मेहंदीसारखा लाल लाल कलर होईल. आता सध्या नाही दिसत. हा आपला औषध आहे. तर हा औषध कसा वाटला ना तो कमेंट करून सांगा. मस्त औषध आहे, एकदा करून बघा, फायदा होईल, नक्कीच फायदा होईल. तर गाईज आजची व्हिडिओ कशी वाटली, नक्कीच आवडली असेल. आणि आपण व्हिडिओला स्टार्टिंग पण इथूनच केलेली आणि एंडिंग पण इथूनच करतो. तिकडे बघा आपण औषध लावलाय, तसा कलर आलाय बघा, आत्ताच कलर एवढा आलाय, तो नंतर किती लाल होईल, म्हणजे आता 5 मिनिटच झाला आपण लावून, मस्त कलर आलाय, मस्त अजून लाल होईल कलर. तर हा औषध नक्कीच बनवा. जास्त काय तुम्हाला वस्तू लागणार नाही त्यासाठी, फक्त चहा पावडर आणि साखर आणि माती कुठे पण भेटेल तुम्हाला. शेण जर असेल तर शेण लावा, माती असेल तर माती लावा. आणि जसं आम्ही केलं ना औषध त्याच प्रकारे करा आणि लावा पायांना, मस्त होतील आणि नक्कीच फायदा होईल. औषध जो बनवलाय आपण आता या व्हिडिओमध्ये ना त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. ज्याला त्रास असेल त्यांनी नक्कीच बनवा आणि लावा. शिवांश, हा बघा आमचा शिवांश पूर्ण व्हिडिओमध्ये होता. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा. तर गाईज बघा आपल्या म्हणजे याला कलर कसा आलाय बघा. माहिती नव्हता आपल्याला एवढा कलर लगेच येईल, म्हणजे आता किती 1 तास झालाय, 1 तासाने एवढा कलर आला आणि आपल्या पायाला काहीच झाला नव्हता, पण आपल्याला दाखवायचा होता तुम्हाला म्हणून आपण लावून दाखवला, पण असा कलर आलाय बघा. बोट पण किती लाल झालाय बघा. तर आधीची जुनी लोकं आहेत ना ती मेहंदीचा कोन वगैरे नव्हती आणत, अशी साखर मेथी आहे ना ती बनवायची आणि हाताला असा गोल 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 गोल, म्हणजे अशी डिझाईन वगैरे नसायची आपली. आताच डिझाईनची मेहंदी वगैरे काढतात, त्याच्या आधी आहे ना असा गोल इथं असा लाल, परत बोटानं असा लाल, ती साखर मेथीच असायची आणि त्याच्यानंच काढायची. तर दोन फायदे होणार आहेत, म्हणजे आपल्या म्हणजे पायांना जर अशी जखम वगैरे होते, ती कुया वगैरे होतात ना, त्या जर झाल्या तर आपण असा लावायचा आणि मेहंदी काढायची असेल तर असा असा लावायचा, म्हणजे दोन दोन फायदे होणार आहेत. गाईज बनवा आणि फायदा घ्या.